मांगले, ता. शिराळा येथे चारित्र्याच्या संशयावरून पती मंगेश चंद्रकांत कांबळे (वय वर्षे ३५) याने पत्नीचा गळा आवळून खून करून मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत घालून ठेवल्याची घटना काल सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली. प्राजक्ता मंगेश कांबळे (वय वर्षे २७) असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. त्यांचे मूळ गाव कोकरूड आहे. खून झाल्यानंतर मंगेश कांबळे स्वतःहून पोलिसात दुपारी हजर झाला. याबाबत मयत प्राजक्ताची आई रंजना अर्जुन चांदणे (वय वर्षे ४५) रा. कोकरूड यांनी शिराळा पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की, मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेल्या 15 वर्षापासून मांगले येथे वास्तव्यास आहेत. मांगले वारणानगर रस्त्यावर जोतिबा मंदिराच्या समोर रामचंद्र वाघ यांच्या कौलारू घरात ते भाड्याने राहत आहेत. 4 दिवसांपूर्वी 23 मार्च रोजी मंगेश, त्याची पत्नी प्राजक्ता, मुलगा शिवम, मुलगी शिवन्या यांच्यासह मुंबईहून आई आणि भावाकडे राहायला आले होते. सकाळी 10च्या दरम्यान मंगेश व प्राजक्तामध्ये वाद झाला. वाद विकोपाला जाऊन मंगेशने प्राजक्ताच्या ओढणीने गळा आवळून खून करून मृतदेह बाजूच्या खोलीत घरमालकाने ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीत हातपाय मोडून घालून पेटीत झाकून ठेवला. खोलीला बाहेरून कुलूप घालून भाऊ निलेश याला फोन करून मी शिराळ्याला जाणार आहे, मी गाडी घेऊन ये असा निरोप दिला. त्यानंतर भाऊ निलेश देववाडीतून मांगले गावात आल्यानंतर मंगेशने त्याच्याकडून गाडी घेऊन तो शिराळ्याकडे निघून गेला. दरम्यान मंगेशचा 6 वर्षाचा मुलगा शिवम दारातच रडत होता. त्यावेळी निलेशने त्याला समजावून काय झाले हे विचारले. त्याने मम्मी पप्पा दोघांचे भांडण होऊन पप्पाने आईला मारून खोलीत ठेवल्याचे सांगितले. त्यानंतर निलेशने मंगेशला फोन करून कुठे आहेस असे विचारले. त्यावेळी त्याने मी शिराळा येथील गोरक्षनाथ मंदिराजवळ असल्याचे सांगितले. त्यानंतर निलेशने देववाडी येथील बहिणीला आणि तिच्या पतीला बोलावून घेतले. मंगेश फोन करून गोरक्षनाथ मंदिराजवळ थांब, आम्ही येतो म्हणून सांगितले. त्यानंतर गोरक्षनाथ मंदिराजवळ जाऊन सविस्तर माहिती विचारल्यानंतर त्याने खून केल्याचे सांगितले. त्यानंतर तिघांनीही त्याला आम्हाला त्रास होईल, तू पोलीस स्टेशनला जाऊन माहिती दे असे सांगितले. त्यानंतर तो स्वतः शिराळा पोलिसात हजर झाला. दरम्यान दुपारनंतर घटनेची माहिती मिळाल्यानंतर जोतिबा मंदिरा शेजारी वाघ यांच्या घराजवळ लोकांनी बघण्यासाठी गर्दी केली.
शिराळा पोलिसांनी प्राजक्ताच्या आईला व इतर नातेवाईकांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शिराळा येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. प्राजक्ता व मंगेश यांचा 8 वर्षापूर्वी आंतरजालीय प्रेमविवाह झाला आहे. अधिक तपास शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम करीत आहेत. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी शिराळा येथे भेट देऊन घटनेची माहिती घेतली. पुढील तपासाबाबत मार्गदर्शन केले. पुढील तपास शिराळा पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम करीत आहेत.
माझे नाव सिद्धेश्वर जंगम, पोलीस निरीक्षक, शिराळा पोलीस ठाणे. काल दुपारी मंगेश चंद्रकांत कांबळे, वय 32 वर्ष, राहणार मांगले, सध्या राहणार पनवेल, हे पोलीस ठाणे येथे आले होते त्यांच्या नातेवाईकासह. त्यांनी पोलिसांना सांगितले की त्यांची पत्नी प्राजक्ता कांबळे हीच त्यांनी ओढणीने गळा आवळून मारून तिचे प्रेत घरी पेटीत ठेवले आहे. वरून आमचे शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व स्टाफ हे मांगले येथील घटनास्थळी गेले, तेथे खात्री केली. त्यावरून यातील मयत पत्नी नामे प्राजक्ता कांबळे हिची आई रंजना अर्जुन चांदणे यांनी तक्रार दिल्याने शिराळा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 79/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 103(1), 238 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये आरोपीने त्याची पत्नी प्राजक्ता कांबळे हिचा चारित्र्याचा संशय घेऊन तिचा काल सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास ओढणीने गळा आवळून खून करून तिचे प्रेत घरातील पत्र्याच्या पेटीत ठेवले आहे. बाबत तक्रार दिल्याने गुन्हा दाखल केला व यातील आरोपी मंगेश चंद्रकांत कांबळे, वय 32 वर्ष, राहणार मांगले, यास अटक केली असून त्याचा तपास आम्ही पुढे करीत आहोत.